पानिपतच्या युद्धाला दोनशे त्रेसष्ट वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यानिमित्तानं हरियाणामधील पानिपतमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शौर्य स्मारक दिनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आपण बघू शकतो खरं तर अनेक ठिकाणाहून महाराष्ट्र असेल किंवा उत्तर भारतातील अनेक ठिकाणाहून जे मराठा आहे ते या ठिकाणी येत असतात आणि युद्धाच्या ज्या आठवणी आहेत त्या जाग्या करत असतात ही मिरवणूक जी आहे ती बघू शकतो आपण छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील यांच्या वेशामध्ये या ठिकाणं मावळे बनून या ठिकाणी आलेले आहेत आणि खरं तर आपल्या शौर्य दिनाच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र भरातून नागरिक आलेले आहेत काही आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू कुठून आलेला आहात तुम्ही आणि खरं तर आज आठवणी आहे त्या विषय दिवसाच्या जानेवारी हा शौर्य चा, जाने चा। जाने दिन म्हणून साजरा केला जातो इथे सोळाशे एकाहत्तर साली इथे मराठी मावळे महाराष्ट्रामधून मा आले आणि त्यांचे इथे युद्ध झाल्यानंतर ते शहीद झाले त्यामुळे इथे शौर्य दिन हा साजरा केला जातो महाराष्ट्रामधून विविध संस्थानिकांना आणि विविध जिल्ह्यातून असे तीन हजार लोक येतात शौर्य दिनासाठी तुम्ही कुठून आलेला आहात आणि खूप मराठी सगळी संस्कृतीचा सा कल्चर दाखवण्याचा प्रयत्न इथं तुम्ही करत असाल नमस्कार मी अर्चना आकोटकर मी दिल्लीवरून आलेली आहे आणि इथे लहान मुलं सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे आणि आजच्या याच्यामध्ये मोदीच्या राज्यांमध्ये मी तर म्हणेल हे अतिशय आवश्यक आहे की शिक्षणासोबत आपली संस्कृती आपलं कल्चर आणि आपल्या देशासाठी जेही शहीदांनी आत्मसमर्पण केलंय ते सर्व आपल्या मुलांना कळलं पाहिजे है त्याच्यामुळे हाय सोबत हा सगळा विषय आपली संस्कृती आणि आपले संस्कार हे आपण जपलेच पाहिजे असं मला वाटतं बाकी महाराष्ट्रातील बऱ्याच युद्धांचं बघायला गेलं तर आपण सगळ्यांना माहिती असतं पण पाणीपतचं युद्ध खास करून सगळ्या मराठी मुलांना आणि लहान मुलं सगळे वेशात मला शिवाजी महाराजांच्या कारण पाणीपात चौदा सोळाशे शतकामध्ये आजच्या मुलांना तो पूर्णपणे इतिहास अजूनही सांगितला गेला नाही आणि कळतही नाही तर तेच काम करण्याचं आपलं परप्रथम कर्तव्य आहे की त्या मुलांना त्या सौर शहीदांची माहिती मिळाली पाहिजे आणि म्हणूनच हा दिवस आपण शौर्य दिवस म्हणून साजरा करतो आपण जर बघितलं छत्रपती संभाजी महाराज असतील शिवाजी महाराज असतील यांच्या वेशामध्ये आले काय नाव आहे तुझ एकदम तू तु वेशात आलेला हा महाराजांच्या काय सांगशील तू महाराजांबद्दल तुला काय माहिती आ... महारा शिवाजी महाराजांबद्दल काय सांगशील तू इंडिया आपण जर बघितलं तरी सगळे छोटे छोटे मावळे लिहिले आले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील यांच्या खरंच खरतर वेशा मध्य हा सगे गोषी के अपन बगू शको कि मिवणूक घेन आए तुम्हें कुछ आए का संगा जय महाराज जय महाराष्ट्र तो आप कहाँ से हो हम पणपत हरियाणा अच्छा आपको क्या पता है इसके बारे में आ, ये छत्रपति शिवाजी महाराज जी थे ये पता है उन्हें युद्ध की लड़ाई लड़ी अच्छा आप इसके पहले भी आए हो यहाँ कभी मैं तो यहाँ अंदर हूँ तीसरा दिन अंदर गांव खेडी अपना अच्छा अच्छा हां येक्षात छत्रपती ये ये जो लड़ाई हुई थी पानीपत की ये लड़ाई के बारे में आपको कुछ पता है क्या क्योंकि ये मराठाओं की लड़ाई आ, कही जाती है ये पा, पानीपत की लड़ाई उसको पूछ उने बरा अच्छा अच्छा अनिश जर बघितलं फक्त मराठीच नाही तर इतर ही आहेत काय नाव है तुमचं महाराज मी पारदशा गोडकर आणि जय भवानी जय शिवाजी अच्छा कुठून आलेला आ तुम्ही महाराज मी मूळचा महाराष्ट्राचा आहे पण परंतु मी राहतो दिल्लीत आणि आज या कार्यक्रमासाठी पाणी पतला दिल्लीत राहत आहे तुम्ही काय काय माहिती काय सांगशील जितक बोलायला जावं तितक आहे म्हणजे कीर्ती बेफाम आहे पण त्यावर मी एवढंच म्हणू शकतो की आज मी इकडे एक पोवाडा म्हणणार आहे आवडेल सगळ्यांना पोवाडा ऐकायला अच्छा प्रतापगडा पाय त्याची कान आ प्रतापगड च्या पाय कान हे प्रताप च्या पाय तशी खान प्रतापगड च्या पाय तशी खान घुमान नाही जायला जाण शिवाजी राजांच्या यांच्या घरामतीची शिवाजीराजे यांच्या घरामतीची त्याशी नाही जाणीव शक्तीची कधी काय गडबड युक्तीची हा जी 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 आपण बघितलं तर ह्या भावना आहेत प्रत्येकाच्या आणि अशा मोठ्या प्रमाणात ही मिरवणूक असेल किंवा या सगळ्या गोष्टींचा सोहळा जो आहे तो या ठिकाणी पाणीपतमध्ये दरवर्षी साजरा केला जातो मरा म महाराष्ट्रातील काही लोकांच्या वतीनं खास करून या ठिकाणी आयोजन केलेलं असतं थोड्या वेळानं हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होणार आहे महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैल असत बैस असतील किंवा मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे पण त्यापूर्वी हा उत्साह आणि हा हे आनंदाचा वातावरण आपण या ठिकाणी पाहत आहोत कॅमेरामॅन राजीव गौतमचा मी प्रमोद जगताप साम टी न्यूज पाणीपत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका